नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे पुन्हा एकदा नवीन बाजारभाव अपडेट झाले आहेत. ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव अपडेट बाकी होते त्या बाजार समितीचे भाव आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. यामध्ये तुमची बाजार समिती किंवा तुमचा जिल्हा असू शकतो, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर जाणून घेऊया कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती वरोरा, आवक झाली नऊशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकतीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती पांढरकडवाडा, आवक झाली दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यानंतर सिंधी सेलू, आवक झाली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर हिंगणघाट, आवक झाली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर पुलगाव, आवक झाली एक हजार तीनशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.